नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर भूषण गोसावी. आज आपण आलो आहोत धडगाव जिल्ह्यातल्या धरणगावमध्ये, धरणगाव तालुका येतो हा.
धरणगाव. हो, धरणगाव तालुका, जळगाव जिल्हा, गाव चोरगाव.
चोरगावमध्ये आलेलो आहोत. आपले शेतकरी मित्र आहेत, पहिल्यांदा आपण त्याचा परिचय करून घ्या साहेब.
प्रमोद सोनवणे.
नमस्कार.
मी प्रमोद सुखराम सोनवणे. आणि सर, म्हणजे आपल्या प्रोडक्टचे एकदम चांगले रिझल्ट मला भेटलेले आहेत. माझा म्हणजे बाग एकदम भयंकर परिस्थितीमध्ये होता. असं वाटत होतं मला की बाग येणार नाही, पण आपले प्रोडक्ट वापरल्यामुळे मला चांगला प्रकारे रिझल्ट मिळाला आहे.
ठीक.
आणि अगोदर मी सुपर
सुरुवातीला तुम्ही सुपर बनाना पॉवर वापरलं, बरोबर?
हो, बरोबर आहे.
हजारी 5 लिटर याचा वापर केला, त्याच्यानं तुमची पांढरी मुळं वगैरे सुटली असतील, झाडाला जरा हिरवळ आली असेल, झाडाची वाढ थोडीशी तुम्हाला होताना दिसली, बरोबर?
हो. बरोबर.
आणि मग त्यानंतर तुम्ही याच्या सुयोग्य पानं अडकत होती तुमची, ज्यावेळेला आम्ही आमचं तुमचं बोलणं झालं त्यावेळेला तुमचं म्हणणं होतं की झाडं अजिबात वाढ घेत नाही, लहान झाडं होती, मागं पुढं झालेली होती आणि त्याच्यामध्ये पोंगा हा अडकत होता, पोंगा चालत नव्हता सरळ आणि झाडाची उंची नव्हती.
नाही वाढ घेत नाही. हो.
तर यासाठी तुम्ही शक्ती ग्रोथचा पण वापर केला. हजारी 5 लिटर शक्ती ग्रोथ देऊन किती दिवस झाले साहेब आपल्याला?
20 ते 25 दिवस झाले सर मला शक्ती ग्रोथ देऊन आणि त्याचा बराचपैकी रिझल्ट दिसतोय, म्हणजे चांगल्या प्रकारे रिझल्ट दिसतोय 100%.
ठीक. म्हणजे ही जी तुमची पानं आता सरळ पोंगा जो चालतोय, ही झाडं तुमची सरळ उंचीला आली, ही सगळी उंची साधारण मागच्या 20-25 दिवसामध्ये तुम्हाला हा बदल दिसलेला आहे.
हो.
आपण बघू शकतो आता हे झाड आहे, हे सुद्धा मागच होतं, या पानातलं अंतर वाढलेलं आहे. त्यानंतर हे पाठीमागं माझं झाड आहे, याच्यात आपण क्लिअर बघू शकतो की याच्यातलं पानातलं अंतर हे साधारण 5-5, 6-6 इंचाचं अंतर यामध्ये दिसलं आणि पोगा याच्यातला सरळ निघतो, तुम्ही बघू शकतात. तर पानं याची सरळ सुटलेली आहेत, पानाची रुंदी चांगली झाली आहे, पानाची जाडी चांगली आहे. विशेष म्हणजे इथं वातावरणातला बदल असून सुद्धा हा प्लॉट थोडा खड्ड्यात आहे आणि या मातीच्या प्रकारानुसार इथं करपा सुद्धा आला पाहिजे नव्हता, पण या झाडाचा उचल चांगला झाला आहे. विशेष म्हणजे इथं माती परीक्षण केल्यानंतर जसं आम्ही सांगतो की सुपर बनाना पॉवर वापरल्यानंतर जमिनीचा pH हा 6.5 येतो, तर ॲक्च्युअल हा इथं आत्ता जमिनीचा pH जो आहे तो 6.5 आहे. त्यानंतर अन्नद्रव्याची उपलब्धता वाढते, 1718 युनिटपर्यंत खत आहे. त्यानंतर नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशची उपलब्धता 200-200 ppm पर्यंत या ठिकाणी दिसते आणि झाडाचा उचल जो आहे हा 85% पर्यंत आपल्याला इथं निदर्शनात आलेला आहे. त्या दृष्टिकोनातून आम्हाला असं लक्षात येतं की या झाडाची वाढ जी आहे, जी अडकलेली होती, ती याच्यातनं सुटली. या सरडिंग यामध्ये माती परीक्षणाअंती, झाडांच्या परीक्षणाअंती आपल्याला हे लक्षात येतंय की त्याचा सॅफ्लो हा तेवढ्या गतीनं चांगला चालला आहे.
तर साहेब, आपण ही जी ग्रीन केअर ॲग्रोची औषधं वापरली, याचा तुम्हाला 100% रिझल्ट आला असं तुमचं म्हणणं आहे.
हो. हो, 100%.
तुम्ही समाधानी आहात यामध्ये?
100% रिझल्ट आला सर आणि मी एकदम समाधानी आहे. आपले प्रोडक्ट एकदम भारी आहे आणि मी आपले प्रोडक्ट वापरून मला खूप आनंद झाला.
ठीक.
म्हणजे मला असं वाटत होतं की माझा बाग येणारच नाही. पण आपले प्रोडक्ट वापरल्यामुळे मला चांगल्यापैकी रिझल्ट दिसतो.
ठीक. तुम्हाला धीर मिळाला आता येईन बागा.
हो, येईल बुवा.
बघा शेतकरी मित्रांनो, कुठल्याही अडचणीत तुम्ही असाल तर ग्रीन केअर ॲग्रोची साथ ही नेहमी तुम्हाला राहील. त्याचे वेगवेगळे दर्जेदार जे उत्पादनं आहेत त्याचा जर आपण सुयोग्य पद्धतीनं योग्य मार्गदर्शनाखाली जर वापर केला तर तुमच्या सर्व अडचणींना यामधनं उत्तर मिळताना आपण वारंवार दाखवून दिलंय, पुन्हा एकदा ही आपण उत्तर दाखवतो आहोत. तर असंच खचून जाऊ नका, कुठल्याही आलेल्या संकटासाठी घाबरू नका. तुमच्या मागे ग्रीन केअर ॲग्रो सतत उभी आहे. त्यामुळे अशाच नवनवीन माहितींसोबत आणि नवनवीन अशा रिझल्टसोबत आम्ही पुन्हा आपल्यासमोर येऊ. तोपर्यंत धन्यवाद. आमच्या नवनवीन माहितींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. इंस्टाग्राम आणि फेसबुक हँडलला फॉलो करून अशा नवनवीन माहितींच्या संपर्कात राहा. धन्यवाद.